लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी पेठ मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवनिर्वाचित आमदार, विधानसभेचे माजी उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचा हटके अंदाज महाराष्ट्राला ज्ञात आहे. झिरवाळ कधी आदिवासी बांधवांमध्ये लोकनृत्य करताना दिसतात तर कधी बंडी कोपरी धोतर असा वेश परिधान करत सामान्यांमध्ये वावरतात. झिरवाळ यांची वक्तृत्व शैलीही त्यांच्या चाहत्यांना भुरळ पाडत असते. आपल्या ग्रामीण बाजात ते विधानसभेतही संवाद साधतात तेव्हा अवघे सभागृहाचे कान त्यांच्याकडे लागलेले असतात. लक्ष वेधून घेण्यास झिरवाळ आता वाकबगार झालेले आहेत. त्यांची कुठलीही कृती आता समाज माध्यमात पकडली जाते आणि ती व्हायरल होऊन तुफान गाजते. आताही विधानसभा निवडणुकीची धामधूम आटोपल्यानंतर इच्छुकांना मंत्रिपदाचे वेध लागलेले आहेत. त्यात झिरवाळ यांचंही नाव अग्रभागी आहे. अनेक आमदार Mumbai त तळ ठोकून असताना झिरवाळ हे मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रख्यात कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या इंदुरी गावात सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहात जाऊन पोहोचले. तेथे त्यांनी टाळ मृदुंगावर इंदुरीकर महाराजांसमोर ठेका धरत नर्तन केले. शिवाय फुगडी खेळण्याचा आनंदही लुटला. सध्या झिरवाळ इंदुरीकर महाराजांचा हा व्हिडिओ समाज माध्यमात तुफान व्हायरल होत असून धमाल उडवतोय. Online video Sanjay Parmar, Nashik news, Nashik.